ही वांग्याची चमचमीत अशी भाजी बनवण्यासाठी इथे मी काही वांगे घेतले. अशी छोटी छोटी ताजी वांगे आपल्याला इथे वापरायची आहेत. वांग्याचं जे देठ आहे ते मी अर्धवट कट करून घेतलंय. त्याचे जे काटे असतात ते सगळे काढून घेतलेत आणि ह्या वांग्यांना मी इथे चार कट देऊन घेतलेत. आपण जसे भरली वांगे बनवतो तेव्हा जसे हे वांगे चिरून घेतो तसेच आपल्याला वांगे चिरून घ्यायचे. आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल चांगलं गरम झालं की याच्यात आपण जे वांगे चिरून घेतलेली होती ती वांगी टाकून घ्यायची आहे. वांगी इथे तेलात टाकताना आधीच त्याचं जे पाणी आहे ते व्यवस्थित निथळून घ्यायचं. आता वांगे या तेलात टाकले की आपल्याला मध्यम गॅसवरती हे वांगे चांगले परतून घ्यायचे. साधारण मिनिटभर हे वांगे तेलात परतून घ्यायचे. त्याआधी थोडंसं मीठ टाकून घेतलं जेणेकरून ह्या वांग्यांची चव छान लागेल. आता कढईवरती झाकण ठेवलं आणि चार ते पाच मिनटं आपल्याला हे वांगे मध्यम गॅसवरती शिजवून घ्यायचे. तर हे वांगे आपल्याला पूर्ण शिजवायचे नाही आहेत, साधारण तीस ते चाळीस टक्के शिजतील एवढे शिजवून घ्यायचे. वांगे शिजतायत तोपर्यंत आपण एक वाटण बनवून घेऊ. एका मिक्सरच्या भांड्यात थोडीशी कोथिंबीर घेतली. कोथिंबीर स्वच्छ निवडून धुवून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यात आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या. अर्धा ते एक इंच आल्याचा तुकडा टाकायचा आहे. एक हिरवी मिरची, दोन ते तीन चमचे सुक्या खोबऱ्याचे काप टाकून घेतले. आता हे वाटण आपल्याला मिक्सरमधनं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, हे वाटण मी मिक्सरमधनं छान वाटून घेतलेलं आहे. वाटणात आपल्याला अजिबात पाणी टाकायचं नाहीये, असंच हे सुकं वाटण जेवढं वाटलं जाईल तेवढं वाटून घ्यायचं. तर अशा प्रकारे वाटण तयार झालंय. आता आपण बघू पुढची प्रोसेस. साधारण तीन चार मिनिटं झालेली आहेत. कढईवरचं झाकण काढून बघितलं, वांग्यांचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि हे वांगे आता थोडीशी शिजलेले आहेत. तर हे वांगे आपल्याला अजून खूप जास्त शिजवायचे नाहीयेत, कारण भाजीमध्ये सुद्धा हे वांगे शिजतील आणि वांगे शिजायला खूप वेळ लागत नाही. त्यामुळे आता इथे आपण हे वांगे बाजूला काढून घेऊ. वांगे काढून घेतल्यानंतर शिल्लक असलेल्या तेलातच मी अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय. तेलाची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आणि आवश्यकतेप्रमाणे कमी जास्त करू शकतात. आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही इथे थोडं तेल अजून टाकून घेऊ शकतात. जिरं तडतडल्यानंतर मी याच्यात एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकून घेतला आणि हा कांदा सोनेरी रंगावर परतून घेतला. आता याच्यात जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते टाकायचंय. वाटण टाकल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवरती हे वाटण मिनिटभर परतून घ्यायचं.
हे पहा, अशा प्रकारे वाटण आपलं छान परतून झालेलं आहे. आता याच्यात किंचितसा हिंग टाकून घेतला, पाव चमचा हळद टाकायची, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा ब्याडगी मिरची पावडर टाकून घेतली, पाव चमचा गरम मसाला टाकून घेतला आणि एक चमचा आपल्याला धने पावडर इथे वापरायची आहे. मसाल्यांची क्वांटिटी किंवा तिखटाची क्वांटिटी आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो, पण आपण हिरवी मिरचीसुद्धा वापरली आहे तर त्या अंदाजाने तिखट किंवा मसाले वापरायचे. आता हे सगळं परतून घेतल्यानंतर यात शिजून घेतलेले वांगे टाकायचे. वांगेसुद्धा आपल्याला या मसाल्यासोबत एक मिनिटभर परतून घ्यायचे. लो फ्लेमवरतीच वांगे परतून घ्यायचे. हे पहा, वांगे छान परतून झालेत. आता याच्यात थोडंसं शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला. साधारण तीन चार चमचे भरेल एवढं हे शेंगदाण्याचा कूट आहे. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर हे सगळं एकजीव करून घ्यायचं. आता हे आपल्याला खूप जास्त परतण्याची गरज नाही आहे. हे चांगलं एकजीव करून घेतलं की त्यानंतर ह्याच्यात गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. तर आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे किंवा किती पातळ सुकी ही भाजी हवी आहे त्या अंदाजाने आपण पाण्याचा वापर इथे करू शकतो. मी इथे साधारण दीड ग्लास भरेल एवढं पाणी टाकून घेतलं. गरम पाणी वापरायचं म्हणजे भाजीला तवंग छान येतो. पाणी टाकून घेतल्यानंतर हे चांगलं एकजीव करून घेतलं. आता याच्यात चवीपुरता मीठ टाकायचं आहे. मीठ आपण वांगे शिजताना सुद्धा थोडंसं टाकलं होतं, तर त्या अंदाजाने मिठाचा वापर करायचा आहे. मीठ टाकल्यानंतर हे सगळं एकजीव करायचं आणि आता गॅस मध्यम करायचा, वरून एक झाकण ठेवायचं आहे. हे झाकण अर्धवट असं ठेवायचं आणि ही भाजी आपल्याला पाच मिनटं शिजवून घ्यायची आहे. तर पाच मिनटं मध्यम गॅसवरती ही भाजी शिजवून घेतल्यानंतर आपली ही vangyachi bhaji इथे तयार झालेली आहे. खूप छान ही भाजी लागते. भरलेली वांगी बनवायला थोडासा वेळ लागतो, पण ही भाजी अगदी झटपट अशी तयार होते. तुम्ही बघू शकताय तर रंग खूप छान आलेला आहे, तरीसुद्धा खूप छान आलेली आहे. जरी आपण याच्यात अगदी कमी तेलाचा वापर केला तरीसुद्धा ही भाजी अतिशय छान चमचमीत अशी तयार झाली आहे.
इथे मी चार ते पाच वांगे घेतलेत आणि हे अशा पद्धतीने चिरून घेतलेत. हे वांगे चिरल्यानंतर आपल्याला पाण्यात ठेवायचे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात मी थोडीशी कोथिंबीर घेतली, त्यात अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे. एक चमचा जिरं, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं टाकून घेतलंय. एक ते दोन चमचे लाल तिखट टाकून घेतलंय. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला. लाल तिखट आणि गरम मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. चवीपुरता मीठ इथे टाकून घ्यायचंय आणि आता हे मिक्सरमधनं मी बारीक वाटून घेतलंय. आता हे वाटण आपल्याला या वांग्यांमध्ये भरून घ्यायचंय.
अशा पद्धतीने मी हे वाटण वांग्यांमध्ये भरून घेतलंय आणि वाटण वांग्यांमध्ये भरल्यानंतर वांगे अशा पद्धतीने थोडेसे दाबून घ्यायचे, जेणेकरून हे जे वाटण आहे हे या वांग्यांच्या बाहेर पडणार नाही. आता तुम्ही बघू शकताय तिथे मी हे सगळे वांगे भरून घेतलेले आहेत. आता एका कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण जे वांगे भरून घेतलेले आहेत ते या तेलामध्ये टाकून घ्यायचे. वरून एक झाकण ठेवायचंय आणि आपल्याला हे पाच मिनिटं तेलामध्येच फ्राय करून घ्यायचे. तुम्ही बघू शकताय पाच मिनिटांनंतर हे वांगे अशा पद्धतीने तेलात फ्राय करून घेतलेले आहे. त्यांचा रंग थोडासा बदललेला आहे. आता आपण जे वाटण वांग्यांमध्ये भरून घेतलं होतं ते थोडंसं शिल्लक होतं, ते वाटण सुद्धा आपल्याला ह्याच तेलामध्ये टाकून घ्यायचंय. आता हे सगळं एकजीव करायचं आणि एक ते दोन मिनिटं ह्या तेलामध्ये परतून घ्यायचंय. आता हे सगळं परतून झालं की याच्यात आपल्याला हवं तेवढं पाणी टाकून घ्यायचंय. आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने हे पाणी टाकायचंय. तर मी इथे साधारण एक कप पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे वांगे शिजू द्यायचे. तर एक झाकण ठेवायचं आणि दहा मिनिटं आपल्याला वांगे शिजून घ्यायचे. दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतायत वांगे अगदी छान शिजलेले आहेत आणि आपली जी ही वांग्याची रस्सा भाजी आहे ती इथे तयार झाली. कढईमध्ये मी एक चमचा तेल घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर नेहमीप्रमाणे आपल्याला याच्यात जिरं टाकून घ्यायचंय. त्यानंतर थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि जिरं आणि कढीपत्ता या तेलात छान तडतडू द्यायचा आहे. त्यानंतर ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या मी इथे टाकून घेतल्या आहेत. साधारण पाच ते सात लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला, त्यासोबतच काश्मीरी लाल मिरची पावडर मी इथे टाकून घेतली. हे मसाले तेलात परतून झाले की मग याच्यात वांगे बटाट्याचे काप टाकून घ्यायचे. साधारण मी इथे चार ते पाच वांगे आणि दोन बटाटे अशा पद्धतीने चिरून घेतले होते. आता हे सगळं आपल्याला या तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचंय. तीन ते चार मिनिटं हे असंच आपल्याला परतून घ्यायचंय. तीन चार मिनिटांनी याच्यात आपल्याला चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय आणि पुन्हा हे परतून घ्यायचंय. आता हे अगदी छान तेलात परतून झालं की मगच याच्यात आपल्याला पाणी टाकायचंय. तर साधारण मी अर्धा ते पाऊण ग्लास पाणी याच्यात टाकून घेतलंय. आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने आपण पाणी इथे टाकू शकतो. आता पाणी टाकल्यानंतर आपल्याला हे शिजवून घ्यायचंय. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय भाजी इथे आता छान शिजण्यात आलेली आहे. पूर्णपणे शिजलेली नाहीये पण थोडी शिजण्यात आली. आता ह्या स्टेजला आपण याच्यात शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे दोन तीन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलाय आणि त्यानंतर पुन्हा ही भाजी मी दोन ते तीन मिनिटं शिजवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने ही वांगे बटाट्याची भाजी तयार झाली आहे.
इथे मी काही वांगे घेतले. हे वांगे आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे. त्यानंतर वांग्याला अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचंय. वांग्याचं जे देठ असतं त्याला सुद्धा आपल्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचंय. तेल लावून झाल्यानंतर हे वांग आपल्याला भाजून घ्यायचंय. वांग भाजण्यासाठी आपण अशा पद्धतीने डायरेक्ट गॅसवरती हे वांग ठेवू शकतो किंवा तुमच्याकडे जर जाळी असेल तर त्या जाळीवरती तुम्ही हे वांग भाजून घ्या. वांग आपल्याला पूर्णपणे भाजून घ्यायचंय. अशा पद्धतीने वांग भाजून झालं की त्यानंतर आपल्याला वांग्याचं साल काढून घ्यायचंय. वांग्याचे जे देठ आहे ते सुद्धा आपल्याला इथे कट करून घ्यायचंय. आता अशा पद्धतीने साल काढून झालेलं आहे. आता इथे वांग्याचे आपल्याला अशा पद्धतीने सुरीने थोडेसे काप करून घ्यायचे आणि त्यात काही कीड वगैरे असेल तर ते चेक करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला हे वांग व्यवस्थित बारीक असं ठेचून घ्यायचंय. आता भरीत बनवण्यासाठी इथे एका कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलंय. या तेलामध्ये जिरं टाकून घेतलंय. जिरं छान व्यवस्थित तडतडलं की मग याच्यात शेंगदाणे टाकून घ्यायचे. वांग्याच्या भरीतमध्ये हे शेंगदाणे खूप छान लागतात. हे शेंगदाणे आपल्याला छान खरपूस असे तळून घ्यायचे. त्यानंतर याच्यात चार ते पाच लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा छान परतून घेतल्या आहे. आणि आता एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून मी इथे टाकून घेतलेला आहे. कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगावरती परतून घ्यायचा आहे. त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून इथे टाकून घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या किंवा लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा हळद घेतली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घेतलंय. आता हे सगळं या तेलामध्ये छान व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता आपण जे वांग भाजून घेतलेलं होतं आणि ठेचून घेतलं होतं ते वांग मी इथे टाकून घेतलंय. आता हे वांग तुम्हाला हवं तर तुम्ही पूर्णपणे पेस्ट बनवतात त्या पद्धतीने सुद्धा ठेचून घेऊ शकता. मी थोडंसं ओबडधोबड असे हे ठेचून घेतलेलं होतं. आता हे छान एकजीव करून घेतलेलं आहे आणि याच्यात थोडीशी कांद्याची पात टाकून घेतली आहे. कांद्याची पात टाकून झाल्यानंतर चवीपुरता आपल्याला याच्यात मीठ टाकून घ्यायचंय आणि आता हे सगळं एकजीव करून आपल्याला पाच ते सात मिनिटं मंद गॅसवरती छान शिजवून घ्यायचंय. हे पहा, अशा पद्धतीने मी हे एकजीव करून घेतलंय आणि आता हे मंद गॅसवरती चार पाच मिनिटं शिजवून घेणार आहे. भरीत शिजल्यानंतर मग याच्यात दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा हे एकजीव करून एक साधारण दोन मिनिटं फक्त आपल्याला इथे आता हे शिजवून घ्यायचंय. अशा पद्धतीने आपलं वांग्याचं भरीत इथे तयार आहे. गार्निशिंगसाठी आपण कोथिंबीर इथे वापरू शकतो.
सगळ्यात आधी आपण मसाला तयार करून घेऊ. तर त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये एक चमचा धनेपूड घेतली आहे. त्यात एक चमचा मी लाल तिखट टाकून घेतलंय, काश्मीरी लाल तिखट आहे. पाव चमचा मी इथे हळद टाकून घेतली आहे. चवीपुरता याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं याच्यात गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. मी इथे घरचं लाल तिखट टाकून घेतलंय. आता याच्यात अगदी थोडंसं म्हणजेच आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या अंदाजाने दोन चमचे पाणी टाकायचं आहे आणि हे जे सगळे मसाले आहेत ते एकजीव करून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकतात या मसाल्याची आपल्याला ह्याप्रमाणे घट्ट अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथे ही पेस्ट आता तयार झालेली आहे. आता आपण बघू पुढची प्रोसेस. तर इथे मी एक मोठं भरताचं वांगं घेतलंय. वांगं स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला या वांग्याचे जाडसर असे काप करून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात आधी तर मी हे देठ काढून टाकते. त्यानंतर तुम्ही बघू शकतात ह्याप्रमाणे थोडेसे जाडसर असे आपल्याला वांग्याचे काप करून घ्यायचे आहेत. तर वांग्याचे मी इथे काप तयार करून घेतलेत. आता आपण जो मसाला तयार करून घेतलाय तो आपल्याला या वांग्यांना लावून घ्यायचा आहे. तर मसाला आपण ओलाच बनवलाय त्यामुळे तो सहज या वांग्यांना व्यवस्थित लागतो. याप्रमाणे मी या सगळ्या कापांना आता मसाला लावून घेतलेला आहे. तर उरलेल्या थोड्या मसाल्यात मी कोथिंबीर टाकली होती आणि कोथिंबीरवाला मसाला पण मी दोन तीन कापांना लावून घेतला आहे. तर तुम्ही त्याच्यात कोथिंबीर पण ॲड करू शकता. आता एका बाउलमध्ये मी थोडासा रवा घेतला आहे, साधारण एक वाटी एवढा हा रवा आहे आणि ह्या रव्यात पण मी थोडं मीठ टाकून घेतलंय. आता हे मीठ रव्यात व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण जे मसाला लावून घेतलेले वांग्याचे काप आहे ते या रव्यात ह्याप्रमाणे बुडवून घ्यायचे आहेत, जेणेकरून हा रवा या वांग्याच्या कापाला व्यवस्थित लागेल. सगळ्या बाजूने व्यवस्थित रव्याने आपल्याला कोट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हा मी रवा इथे वांग्यांना लावून घेतलेला आहे. रवा या वांग्यांना अगदी व्यवस्थित बसतो, कारण वांगे आपले ओलसर आहेत. आपण जो मसाला लावून घेतला आहे तो ओलसर आहे. आता हे वांगे आपल्याला फ्राय करून घ्यायचे, तर त्यासाठी तव्यावरती मी थोडंसं तेल टाकून घेतलंय. आता तेल टाकल्यानंतर आपल्याला हे वांग्याचे जे आपण काप बनवून घेतलेत हे आपण तव्यावरती ठेवायचे आणि मध्यम गॅसवरती हे आपल्याला दोन्ही बाजूंनी छान भाजून घ्यायचे किंवा फ्राय करून घ्यायचे. तर आता ही पहिली बाजू भाजून झालेली आहे. तुम्ही बघू शकता ह्याप्रमाणे मी आता हे काप पलटून घेते.
खूप जास्त तेल लागत नाही याला, एक दोन चमचा तेलातही हे काप व्यवस्थित फ्राय होतात. मी पुन्हा याच्यावर थोडंसं तेल टाकून घेतलंय. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची, कारण हे जे काप आहेत हे थोडेसे जाड आहेत आणि त्यामुळे हे व्यवस्थित शिजायला पाहिजे. आता हे काप छान शिजलेले आहेत. मी ह्या सुरीने तुम्हाला चेक करून दाखवते. तुम्ही चमचा, सुरी किंवा मग टूथपिक वापरू शकता. अगदी सहज ही सुरी त्या कापांमध्ये जाते, म्हणजे हे काप अगदी छान मऊ असे शिजलेले आहेत. वरती छान क्रिस्पी आहेत, आतमध्ये मऊ आहेत. असे हे आपले वांग्याचे काप इथे तयार झालेत.